हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope मस्त आणि मजेत असाल. तुम्ही जर 5वी किंवा 8वीच्या स्कॉलरशिप एक्झामिनेशनची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही जर 8वी स्कॉलरशिपसाठी किंवा 5वी स्कॉलरशिपसाठीची जर तयारी करत असाल तर तुमची परीक्षा जी 8 फेब्रुवारीला ठरली होती त्या परीक्षेच्या तारखांमध्ये थोडासा बदल करून आता परीक्षा परिषदेनं आपली स्कॉलरशिपची परीक्षा ही ठरवलेली आहे का ज्या तारखेला, त्याच्या संदर्भातलं अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी जर आपण समजा या ठिकाणी MSCEP अर्थातच आपलं जे काही परीक्षा परिषद पुणे आहे त्याच्या जर आपण वेबसाईटला जाऊन बघितलं तर या ठिकाणी स्कॉलरशिप संदर्भात 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिप संदर्भात नोटिफिकेशन सेक्शनमध्ये आपल्या लक्षात येईल की काही या ठिकाणी चेंजेस संदर्भातलं एक नोटिफिकेशन आहे ना बोर्डानं जाहीर केलेलं आहे. त्या अनुषंगानं ज्या काही तारखांमध्ये बदल झालेला आहे तो तारखांमधला बदल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे काही परीक्षा परिषदेचं हे पत्रक आलेलं आहे आणि त्या परीक्षा पत्रक प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपली अगोदरची जी काही परीक्षा होती ती 8 फेब्रुवारी 2022 ला घेण्याचं जाहीर झालं होतं. मग ती 5वीची परीक्षा असेल किंवा 8वीची स्कॉलरशिप परीक्षा असेल, परंतु नेमकं त्याच दिवशी CTETची आपल्याकडे म्हणजे जी काही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा असते त्या परीक्षेची तारीख सुद्धा नेमकी हीच आहे आणि ही परीक्षा संपूर्ण भारतभरामध्ये है ना आयोजित केली गेलेली असते. आपल्याकडचे जे काही शिक्षक असतात त्या शिक्षकांना सुद्धा या परीक्षेसाठी हे शिक्षक आपल्या त्या परीक्षेला सुद्धा समाविष्ट झालेले असतात. म्हणजे त्या दिवशी आपल्या सरांची सुद्धा परीक्षा असते आणि म्हणून आपल्याकडच्या शिक्षकांना सुद्धा त्या परीक्षेला परीक्षा देण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम येऊ नये किंवा या परीक्षेच्या तारखेची अडचण येऊ नये, या दोघांचं काही आहे ना कोइन्सिडंट होऊ नये आणि त्यासाठी आपण आपली जी काही परीक्षा व जी काही स्कॉलरशिप परीक्षा ठरली होती 5वी आणि 8वीची ती आपल्या या ठिकाणी परीक्षा परिषदेनं पुढे ढकललेली आहे. तर या ठिकाणी स्पष्ट सांगितलेले आहे की 8 फेब्रुवारी 2026 ला जी काही आपण आयोजित केली होती ती परीक्षा आता 8 फेब्रुवारी ऐवजी 22 फेब्रुवारी 2026 ला घेण्यात येणार आहे. तर ही डेट तुम्ही लक्षात ठेवूयात, 8 फेब्रुवारी नाही तर 22 फेब्रुवारी. म्हणजे आपल्याला जो काही आता 2 आठवड्याचा वाढीव टाइम भेटलेला आहे त्या वाढीव टाइमामध्ये तब्बल ह्या 15 दिवसांमध्ये आणखी तयारी जोमानं करूयात आणि आपण लवकरच याच चॅनलवर 8वीच्या स्कॉलरशिपसाठीची जी काही मॅरेथॉन सिरीज आहे तुमच्या स्कॉलरशिपमधल्या सगळ्या विषयांबद्दलची एक रॅपिड रिव्हिजन आपण या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी ह्या Unacademyच्या महाराष्ट्राच्या चॅनलला तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि या चॅनलवर 8वी स्कॉलरशिपसाठीची रॅपिड मॅरेथॉन रिव्हिजन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चॅनलवर पाहायला भेटणार आहे. तत्पूर्वी ही नोटिफिकेशन तुम्ही समजून घ्या आणि तुमच्या इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थांबूयात, धन्यवाद.